सध्या राज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून चांगलेच राजकारण पेटलेले पाहायला मिळत आहे. औरंगजेबाची कबर हटविण्यासाठी सत्ताधारी आक्रमक झाले असून हिंदुत्ववादी संघटनांनी देखील कबर हटवण्याची मागणी केली आहे. याबरोबरच आता औरंगजेबाने जिथे शेवटचा श्वास घेतला, जिथे त्याला शेवटची आंघोळ घालण्यात आली व त्याचे प्रतीक म्हणून ज्या ठिकाणी मजार उपलब्ध आहे ती मजार देखील राज्य सरकारने उद्ध्वस्त करावी अशी मागणी आता हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. औरंगजेबाने पूर्वीचे अहमदनगर व आत्ताचे अहिल्यानगर शहराच्या नजीक असलेल्या भिंगारच्या ज्या परिसरामध्ये शेवटचा श्वास घेतला, जिथे औरंगजेबाची मजार उपलब्ध आहे, त्या परिसरातून आमचे NavaRashtra प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी आढावा घेतला आहे.
सध्या राज्य आणि देशभरामध्ये औरंगजेब आणि औरंगजेबाच्या कबरेबाबत चांगलाच वाद उफाळून आलेला आहे. सध्या आपण अहिल्यानगर शहराच्या जवळ जे भिंगार शहर आहे, भिंगार शहराच्या आलमगीर भागामध्ये आहोत. याच ठिकाणी जे आहे औरंगजेबाने आपलं प्राण सोडलेले होते. या ठिकाणी जे आहे त्याने ज्यावेळेस संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्याला लक्षात आलं होतं की आपण महाराष्ट्र जे आहे ते पुन्हा जिंकू शकत नाही आहे, मराठ्यांचे जे हल्ले आहेत ते रोखू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांनी जो परतीचा प्रवास सुरू केला होता, त्या परतीच्या प्रवासाच्या वेळेस जी छावणी इथे भिंगार शहराच्या जवळ टाकलेली होती तिथेच त्यांना मृत्यूला शरण जावं लागले. त्यावेळी त्यांची जी शेवटची आंघोळ आहे ती या ठिकाणी घातलेली होती. हीच ती जी आपण सध्या पाहत आहोत, हीच ती जी मजार आहे ती इथे शेवटच्या आंघोळीनंतर केलेली आहे. या ठिकाणानंतर आंघोळ घातल्यानंतर औरंगजेबाची कबर जी आहे त्याच्या वसीयतनाम्यानुसार जे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे दौलत खुलताबाद जिथे आहे, जिथे सुफी संतांच्या समाधी आहेत, त्याच्या ठिकाणी जवळ त्यांची जी समाधी आहे ती बांधण्यात आलेली होती. या सगळ्यानंतर आता जे आहे हिंदुत्ववादी संघटनांनी या दोन्ही कबरी हटवण्याची मागणी केलेली आहे. सध्या जे संभाजीनगरच्या ठिकाणी जी औरंगजेबाची कबर आहे ती हटवण्याबाबतची जी मागणी आहे ती जोरदार आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगरच्या या भागात देखील जी मजार आहे ही देखील हटवण्यावरून आता हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्याचे पाहायला मिळतं. आज हिंदुत्ववादी संघटनाचे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयाच्या बाहेर जे आहे ते निवेदन आणि आंदोलन करणार आहेत. त्यानंतर आता ही कबर हटवते का काही हे पाहणं गरजेचं आहे. त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी देखील इथे बंदोबस्त जे आहे ते लावलेला दिसत आहे. त्याच्यामुळे ही जी कबर आहे ही हटवण्यात येते का काही हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.
छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसोबतच औरंगजेबाचे ज्या ठिकाणी निशाणी आहेत असे सर्व निशाणी हटवण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून होत आहे. यावेळी प्रशासनाला कबर हटवण्याबाबतचे निवेदन देत असतानाच माध्यमांशी संवाद साधताना बजरंग दलाचे महाराष्ट्र गोवा प्रांत संयोजक विवेक कुलकर्णी यांनी अहिल्यानगर येथील औरंगजेबाची मजार देखील हटवण्याची मागणी केली आहे.
औरंग्याला शेवटची आंघोळ घाला नाही तर पहिली आंघोळ घाला. तो या देशामधला, या देशाचा, या देशाच्या परंपरांचा, संस्कृतींचा कधी मान ठेवणारा नव्हता.
औरंग्या ज्या ज्या ठिकाणी गेला ती जागा उलट गोमूत्राने पवित्र करावी असं माझं मत आहे. त्या ठिकाणी गोमातेच्या दुधाने ते सगळं पवित्र केलं जावं, एवढं पाप या औरंग्याने केलेलं आहे. या अहिल्यानगरमध्ये त्यांनी शेवटचा श्वास घेतला म्हणजे या देशावर उपकार वगैरे केला नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करत इथल्या मराठा साम्राज्याला बुडवण्यासाठी अग्रेसर होत या औरंग्यानी स्वतःचा श्वास घेतला, अंतिम श्वास घेतला. तर या ठिकाणी जे काही इथे त्याचा अवशेष शिल्लक आहे, जे काही शिल्लक आहे ते सुद्धा वर्तमान राज्य सरकारने त्याच्यावरून बुलडोजर फिरवावा, त्याचाही अवशेष राहू नये. तसंच आलमगीर या नावाने या देशामध्ये औरंगजेब या नावाने जी जी काही प्रार्थना स्थळं असतील, अन्य जे काही स्थानं असतील, यांचा सुद्धा नाश वर्तमान राज्य सरकारने, केंद्र सरकारने बुलडोजर घालून चालवावा.